नमस्कार, Rupa's cooking paradise मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण मावशीच्या हातची चुलीवरची मटन बिर्याणी रेसिपी पाहणार आहोत. रेसिपी एकदम सोपी आहे आणि एकदम परफेक्ट अशी मटन बिर्याणीची रेसिपी आहे. तर एक किलो मटन बिर्याणीची रेसिपी इथं शेअर केलेली आहे. तर या बिर्याणीमध्ये मसाला अगदी खूप वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळं ही बिर्याणी लहान मुलंही आरामात खाऊ शकतात. तर एक किलोचं अगदी परफेक्ट प्रमाण दिलेलं आहे. ही मटन बिर्याणी सात ते आठ लोकांना आरामात पुरते. आणि जर तुम्ही भाकरी, रस्सा, चिकन सुक्का याच्यासोबत जर बिर्याणी सर्व करत असाल तर मग दहा लोकांना ही बिर्याणी आरामात पुरते. व्हिडिओ आवडला तर लाईक करून चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं चुलीवरती पातेलं गरम करायला ठेवलेलं आहे. तर पातेलं चांगलं गरम होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत एक साईडला मटण जे आहे ते एक किलो घेतलेलं आहे. याच्यामध्ये दोन चमचे मीठ घालून घेतलं. तर मीठ जे आहे ते खडे मीठ वापरलं जातं गावाकडं किंवा मोठं मीठ म्हणतात याला. आणि एक चमचा हळद घालून घेतली. आता हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. आणि गरम पातेल्यामध्ये एक पळी तेल घातलं, तर एक पळी म्हणजे चार ते पाच चमचे तेल याच्यामध्ये बसतं. तर आता या तेलामध्येच आपल्याला हे मटण घालून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मावशीने इथं कांद्याचा वापर अजिबात केलेला नाही आहे. डायरेक्ट तेलामध्येच फक्त हे मटण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. तर मटणाचं जे टेक्स्चर आहे ते बदलेपर्यंत छान असं याला परतून घ्यायचं आहे. तर इथं एकसारखं सतत हलवत राहायचं, म्हणजे मग व्यवस्थित जे मीठ आहे त्यालाही त्यामुळं मटणाला थोडं थोडं पाणी सुटायला सुरुवात होते आणि त्याचं चांगलं भाजलं गेलं ते की असं त्याचं टेक्स्चर आहे ते थोडंसं चेंज होतं. तर इथं मटण जे आहे ते बऱ्यापैकी परतलं गेलेलं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं मटणाला थोडंसं पाणी सुटलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवायचं थोडा वेळ आणि एक पाच मिनिटानंतर परत उघडायचं आहे. तर इथं बघू शकता मटणाचं टेक्स्चर बऱ्यापैकी चेंज झालं इथं. आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. तर इथं एक लिटर पाणी साधारणपणे गरम करून घेतलेलं आहे. तर ते पाणी या मटणामध्ये घालून घ्यायचं आहे. तर इथं गरम केलेलं एक लिटर पाणी सगळंच घालून घेतलं. एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याला उकळी आली छान अशी की याच्यावरती झाकण ठेवायचं आणि साधारणपणे अर्धा ते पाऊण तास आपल्याला हे मटण चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर चुलीचा जो जाळ आहे तो एकदम हाय आहे, तर जाळ असाच ठेवायचा आहे आपल्याला. आणि अर्धा ते पाऊण तास आता याला झाकून असंच बाजूला आपण ठेवून देणार आहोत.
आता इथं नंतर बघू शकता तुम्ही अर्धा ते पाऊण तास झालेला आहे आणि मटण जे आहे आपलं ते अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. आता हे आपण बाजूला दुसऱ्या भांड्यात काढून घेऊयात. तर मटण बाजूला काढून घेतलंय आणि त्याच पातेल्यात आपण बिर्याणीची फोडणी करतोय. त्यासाठी साधारणपणे परत एक पळी तेल घातलेलं आहे. एक पळी तेलमध्ये म्हणजे साधारणपणे चार ते पाच टेबलस्पून तेल याच्यामध्ये बसतं. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये एक ते दीड चमचा जिरे घातले, एक चमचाभर मोहरी घातली आहे. आता मोहरी ही चांगली तडतडली गेली आहे. आता बाकीचे खडे मसाले घालूयात. तर इथं तिने दोन ते तीन तमालपत्र घातलेले आहेत. नंतर दोन चक्री फुलं वापरलेत आम्ही. याच्यानंतर इथं चार ते पाच लवंगा आणि एक ते दीड इंच दालचिनीचे तुकडे वापरलेले आहेत आणि एक ते दीड चमचा आलं आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. तर आलं आणि लसणाची पेस्ट जी आहे ती घालून आलं आणि लसणाचा जो कच्चा वास आहे तो पूर्णपणे निघून गेला पाहिजे तोपर्यंत एक मिनिटभर चांगलं परतायचं आणि नंतर वरून कसुरी मेथीही घालून घ्यायची आहे, म्हणजे तीही चांगली भाजली जाते या मसाल्यासोबत. नंतर दोन चमचे Biryani मसाला घातला आणि थोडीशी कोथिंबीरही घातलेली आहे. तर तुम्ही बघू शकता इथं जास्त मसाले वापरलेले नाही आहेत. आणि तांदूळ जे आहेत ते बासमती तांदूळ वापरलेले आहेत, ते दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून निथळून घेतलेले आहेत. आता हे तांदूळ पाच मिनिटं चांगले या मसाल्यामध्ये आपण परतून घेणार आहोत. जर तुम्ही इथं इंद्रायणी तांदूळ वापरला तर मग काय करायचं, तो तांदूळ पहिलेच स्वच्छ धुवून भाजून घ्यायचा आणि नंतर अशा पद्धतीनं मसाल्यामध्ये भाजायचा एक पाच मिनिटं, म्हणजे मग तो छान मोकळा होतो. तर इथं हा तांदूळ छान असा भाजून घेतला पाच मिनिटं, अगदी व्यवस्थित भाजायचा आहे म्हणजे मग भात छान होतो. आता शिजलेलं जे मटण आहे ते सगळं याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर एक किलो तांदळाला एक किलो मटण असं प्रमाण वापरलेलं आहे इथं. आता मटण घातल्यानंतरही छान असं एक दोन ते तीन मिनटं चांगलं परतून घ्यायचं, एकसारखं हलवून घ्यायचं आहे. आणि इथं या पातेल्यानं मी एक किलो तांदूळ मोजून घेतले होते, तर याच पातेल्यानं मी दोन पातेली पाणी गरम करून घेतलेलं आहे. म्हणजे एका पातेल्याला दोन पातेली पाणी घालायचं आहे, दुप्पट पाणी वापरलेलं आहे इथं. आता हे सगळं गरम पाणी याच्यामध्ये घालून घेऊयात. आता गरम पाणी घातल्यानंतर एकसारखं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं.
वरून चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर मीठ घालतानाही थोडं काळजीपूर्वक घालायचं, कारण पहिले मटण शिजतानाही आपण मीठ घातलं होतं, त्यामुळे थोडंसं कमीच वापरायचं आहे आत्ता. आता मीठ घातल्यानंतरही एकसारखं एकदा त्याला ढवळून घ्यायचं व्यवस्थित. मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची वरून आणि छान अशी उकळी आली की याला झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन तीन मिनटं चांगली उकळी येऊ द्यायची. तर इथं उघडून बघूयात आपण आता. तर बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता याला परत उलटण्याने चांगलं असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं एकसारखं. म्हणजे मग काय होतं, मटण उगाच असं खाली जाऊन बसत नाही किंवा सगळे जे मसाले आहेत ते व्यवस्थित एकसारखे मिक्स होतात भातामध्ये. आता परत झाकण ठेवायचं, एक पाच मिनटं चांगलं वाफवून घ्यायचं आहे. आता पाच मिनटानंतर बघू शकता तुम्ही इथं पाणी जे आहे ते पूर्ण बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे याच्यातलं. आता या स्टेजला काय करायचं, याच्यामध्ये साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तर साधारणपणे चार ते पाच चमचे साजूक तूप घातलेलं आहे. हे घरचंच तूप आहे. आता तूप घातल्यानंतरही व्यवस्थित हलक्या हाताने मिक्स करायचं, कारण काय होतं, भात जेव्हा शिजत येतो तेव्हा मग त्याची जी शीतं आहेत भाताची ती मोडली जातात. तर त्यापेक्षा काय करायचं, एकदम हलक्या हाताने मिक्स करायचं, म्हणजे मग व्यवस्थित ते मिक्स होतं किंवा मग भाताची जी शीतं आहेत ती अखंड तशीच राहतात. तर इथं हाताला अगदी खूप चटका लागतोय माझ्या. पण एक आहे की चुलीवरची जी कोणताही पदार्थ चुलीवर केला की तो जो स्मोक असतो त्याचा जो फ्लेवर उतरतो त्या पदार्थामध्ये, त्याच्यामुळं त्याची चव एकदम भन्नाट लागते. तर बिर्याणीचा वास जो आहे तो सगळीकडं मस्त असा सुटलेला आहे. आता याला छान असं मिक्स करून घेतलं. आता आपण हे थोडंसं चेकही करूयात. या स्टेजला भात शिजलाय का ते व्यवस्थित चेक करायचं. तर इथं बघू शकता तुम्ही भात थोडासा कच्चा आहे म्हणून इथं थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. तर थोडं गरम पाणी घालायचं म्हणजे मग तो व्यवस्थित शिजला जातो. पाणी घातल्यानंतरही अगदी हलक्या हाताने व्यवस्थित मिक्स केला आणि झाकून त्याला एक छान वाफ आणलेली आहे. तर इथं छान अशी वाफ आलेली आहे. तर इथं आता वरून आपण तळलेला कांदा किंवा बरिस्ता म्हणतात तो घालून घेणार आहोत. तर तो सई घालतीये, कारण मुलांनाही किंवा आम्ही सगळ्यांनीच ही रेसिपी करताना खूप एन्जॉय केलं. तर सई आणि अंशलाही काहीतरी करायचं होतं काम, म्हणून सईनी मस्त कांदा घातला आणि अंशनी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून घातलेली आहे. म्हणजे बि बिर्याणीला जे फिनिशिंग द्यायचं काम आहे ते मुलांनी केलं. नंतर वरून छान असा Biryani मसाला थोडा भुरभुरायचा आहे.
तर इथं बघू शकता Biryani दिसायलाच एवढी टेम्पटिंग दिसतीये, बघता क्षणी खावीशी वाटतीये आणि वास तर सगळीकडे सुटलेला आहे. आता झाकण ठेवायचं आणि एक पाच मिनटं जाळ कमी करायचा आहे आणि छान वाफ आणायची याला. तर इथं बघू शकता छान अशी वाफ आलेली आहे याला. तर इथं आपली मस्त चुलीवरची मटन बिर्याणी तयार झालेली आहे. तर शेवटी पाच मिनटं ठेवताना मी अशा पद्धतीनं याला जाळ कमी करून निखाऱ्यांवर किंवा आरावरती ठेवणं असं म्हणतात गावाकडे याला, अशा पद्धतीनं झाकून ठेवलं होतं पाच मिनटं. आता बघू शकता मस्त Biryani आपली इथं तयार झालेली आहे. आता ही आपण सर्व करूयात. तर मावशीची एकदम स्पेशल रेसिपी आहे, आमच्या घरी सगळ्यांना ही Biryani अतिशय आवडते. तर याच्यामध्ये बघू शकता तुम्ही मसाल्याचा वापर खूप कमी केलेला आहे, तरीही ही एकदम चविष्ट होते आणि कमी मसाला असल्यामुळं लहान मुलंही ही Biryani अगदी आरामात खाऊ शकतात. सर्व करताना वरून छान बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा घालायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. तर एक किलोची जी मटन बिर्याणी आहे ती सात ते आठ लोकांना आरामात पुरेशी होते. पण जर तुम्ही रस्सा, भाकरी, matan sukka याच्यासोबत Biryani सर्व करणार असाल तर मग दहा लोकांसाठी अगदी व्यवस्थित पुरेशी होते ही Biryani. तर आपली मस्त अशी मटन बिर्याणी तयार झाली. रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये छान असं नक्की लिहा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा. व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलवरती क्लिक करा, म्हणजे अशा छान छान रेसिपीज तुम्हाला लगेच पाहता येतील. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.